हेच आवाहन करेन की आपण लोकांपर्यंत जावं मतदारांपर्यंत आणि त्यांना हे आवाहन करावं की या शहराची स्थिती जर सुधारायची असेल तर लोकांच्या सुखदुखाशी प्रामाणिक असणाऱ्या उमेदवारांना मतदान करून यशस्वी करणं आवश्यक आहे ज्या पद्धतीने गेल्या पाच सहा वर्षामध्ये अधिकारी राज सगळ्या शहरांमध्ये चाललं होतं निवडणुका न घेता त्याचा परिणाम जो झाला आहे तो, तो, तो जनजीवनावरती नागरी जीवनावरती तो आपण पाहतोय आणि हे आता हे बदलायचं असेल त्याना त्याना जी जी तर खऱ्या अर्थाने लोकांच्या हिताशी प्रामाणिक असणारे उमेदवार जे आहेत त्यांना ओळखून त्यांना मतदान करणं यासाठी आपण लोकांना आव्हान करणं आणि लोकांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणं हे काम आपण केलं पाहिजे केवळ सत्ता आणि पैशाच्या बळावरती निवडणुका जिंकायची ही जी भूमिका आहे आज आजच्या राज्यकर्त्यांची आणि त्यांच्या सहकारी पक्षांची याला मोडून काढायचं असेल तर यासाठी केवळ जनताच आप जनता आपली ताकद वापरून हे करू शकतं दुसरं कोणी करू शकणार नाही मतदान राज्याच्या हातात सगळ्यांचे सूत्र आहेत आणि मंत्राजांनी आपलं हित समजून घेऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यावा असं आवाहन मी करतो धन्यवाद भुसावळ मध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये आमचे आले आमदार साहेब आहेत त्यांनी अमृत योजना राबवली परंतु अमृत योजनेचं पाणी आजपर्यंत घराघरात पोहोचलेलं नाही आहे तर आमचं ते अमृत योजनेचं पाणी कधी येईल साहेबांनी ते उत्तर द्यावे इथे पाणीच मिळत नाही पंधरा पंधरा दिवस पाणी नाही माझ्या माया भगिनी किती कष्टाने इकडून तिकडून पाणी आणतात आणि पाणी वापरतात त्याचप्रमाणे इथले रस्ते खूप खराब आहेत शाळेत मुलं बस वगैरे या रिक्षा वगैरेमध्ये जातात मुलं रिक्षातनं पडतात आणि जखमी होतात पावसाळ्यातसुद्धा तोच हाल आहे त्याचप्रमाणे रस्ते वीजसुद्धा विजेचा बी प्रॉब्लेम आहे लाई नंतर त्याचनंतर नंतर रोजगार बेरोजगारी खूप वाढली आहे आता फडणवीस साहेब येऊन गेले गेल्या वेळेस पण आले होते आणि सांगून गेले की युवकांना यो रोजगार दिला पाहिजे परंतु आता पण तेच भाषण करून गेले की रोजगार रोजगार काही ये येत नाही फक्त वादे पे वादे करत राहतात हे वादे पे वादे बंद केले पाहिजे लोकांच्या जनमानसाचं हे मन राखून नुसते तुम्ही फुलवा फुलवायचे उत्तरं देऊ नका सत्यात उतरा आणि सत्ता जर सत्ता गाजवायची असेल तर सत्यामध्ये येऊन लोकांना सत्यता दाखवून द्या आमच्या लोक जर निवडून आले तर आम्ही नगरपालिकेमध्ये स्वच्छता पाणी पुरवठा पुरवठा वीज याच्यावर जास्तीत जास्त भर देऊ आणि महिलांसाठी मी उद्योग केंद्र माझी स्वतःच्या संस्था आहेत मी संस्थेमार्फत महिलांना उद्योग त्यांच्या हाताला उद्योग देईन मी एवढं आश्वासन देते आणि विनंती करते प्रभाग मधील लोकांना महिलांना पुरुषांना की पंजाला मतदान करा पंजा हा महत्वाचा आहे आपण जेवण हातानेच करतो एवढं लक्षात ठेवा म्हणून पोट भरण्यासाठी पंजा हा पाहिजेच आहे पंजाला मतदान करा एवढं मी सांगते आणि माझे दोन शब्द थांबते नमो बद्दल